केंद्रीय गृहमंत्री अमित शहा पुणे दौऱ्यावर. भाजपच्या अधिवेशनात पाच हजार पदाधिकाऱ्यांना करणार मार्गदर्शन. विधानसभेची रणनीती तसेच संवाद यात्रेची अंतिम रूपरेषाही ठरणार. एकेचाळीस दिवसात आचारसंहिता लागेल, जोमाने विधानसभेच्या कामाला लागा, उद्धव ठाकरेंचे कार्यकर्त्यांना आदेश. मी चित्रपट काढेन त्यात अनेकांचे बुरखे फाडेन, धर्मवीर चित्रपटाच्या ट्रेलर लॉन्च वेळी फडणवीसांचं वक्तव्य. नाव न घेता ठाकरे आणि पवारांवर हल्लाबोल. लाडकी बहीण योजनेमुळे सर्व्हर डाऊन, कर्मचारी संपावर, जरांगेंसमोर विद्यार्थिनीचा आक्रोश. योजनेवरून जरांगेंचाही सरकारवर हल्लाबोल. दिल्लीमध्ये केंद्र सरकारनं बोलावली सर्वपक्षीय बैठक. विरोधकांना बैठकीचं निमंत्रण, उपस्थित राहणार का याकडेच लक्ष. पावसाळी अधिवेशनापूर्वी बैठकीचं आयोजन. जातीनिहाय जनगणनेची चिराग पासवान यांची मागणी. सामाजिक न्यायाच्या योजना राबवण्याची एनडीएतील घटक पक्ष आग्रही असल्याची माहिती. मुंबई अहमदाबाद महामार्गावर बर्निंग ट्रकचा थरार. आगीत ट्रकची केबिन जळून खाक. पेट्रोल पंपावरील कर्मचाऱ्यांनी आग विझवल्यानं मोठी दुर्घटना टळली. मुंबई कोकणासह विदर्भात आजही पावसाचा जोर कायम. रस्ते पाण्याखाली, नदी नाले ओढ्यांना पूर. हवामान खात्याचा सतर्कतेचा इशारा. राज्यभरामध्ये गुरुपौर्णिमेचा उत्साह. भाविकांच्या गर्दीनं मंदिरं फुलली. शिर्डी, शेगाव, अक्कलकोटमध्ये लाखो भाविक दाखल.